सागरे इथं बसलाय वैर तू.
काय झालं?
ती राहुल्या तुझा दोस्तच आहे ना?
आणि मग जिगर आहे ते आपला.
जिगर आहे. मग त्याला नीट समजून सांग, माझा मोबाईल चोरतोय तो. अरे माझा फोन घेतोय ती घेतोय आणि अजून वरनं माझा नंबर बी मागतोय. मग मी बी दिली एक त्याच्या कानाखाली लावून.
त्या दिवशी
ही काय ह्यो बी होतं त्याच्या मदतीला.
पण मी काय लगेच पळून आलो की माघारी हे आल्यावर.
ह्यो पळून आल्यावर मी वाजवली मग त्याच्या कानाखाली. त्याला नीट समजून सांग, नाहीतर मी माझ्या दादाला नाव सांग.
नाही असं काय करू नको, सांगतो तुला मग समजून. ऊर्जा आपला अश्विनी काय म्हणते या काना खाली लावली म्हणते रावल्याच्या.
आयला म्हणजे मी बरं झालं लगेच आलो, नाही तर मला पण बसली असती एखादी.
तुला मग तुला भेटली असती, पण ती किती खोटं बोललं आपल्याला राहुल्या. नाही त्याला उद्या आता उद्या आपण त्याची गंमतच करू.
येऊ दे येऊ दे. या या अध्यक्ष या, तुमचीच वाट बघत होतो.
या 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 या.
का हसताय इतकं? काय झालं?
काय नाही बाबा, त्या दिवशी तुला अश्विनी कानाखाली मारली काय?
हे नाही बाबा, तुम्हाला कोण म्हणलं? बात नाही बाबा.
अरे आत्ता बोलले आम्हाला अश्विनी इथं कानाखाली लावली म्हणून.
कधी?
आत्ता गेली ते पाण्याला गेली आत्ताच
तू जरा नीट राहा. तिने ती म्हणली त्याला नीट समजून सांग, नाही तर मी माझ्या भावाला नाव सांगणार आहे.
रावल्या. म्हणजे माहिती का तिला नीट, त्याला नीट सांग म्हणले समजून, आता माझ्या भावाला नाव सांगेन मी.
ते अश्विनी तर काय सगळ्या गावात केलं वाटतं. जाऊ दे, तुम्ही तरी कोणाला सांग नका आता.
नाही बाबा आपण सांगतो
तर हे पलीकडे मी एक भारी आयडिया आणली बघा.
काय नाही कुठले बोल ना.
ऐक की, तुला फिरतीला बोलायला भीती वाटते ना, बिंदास जायचं तिच्या पुढं, अडवायची तिला आणि डोळं दाखायचे तिच्या पुढं, बिंदास मनातलं सगळं बोलून टाकायचं.
पहिला खाली भीती वाटते. आडून डोळ झाकून भारी
हा हा
आयला भारी आयडिया.
आयडिया, आयडिया भारी. उद्या उद्याच करू की मग आपण
तुझ्याकडे एवढ्या आयडिया.
हा हा चालतंय की.
उद्याच आयडिया करू की नाही?
हे सागऱ्या, तो प्रीती पाण्याला चालली, जा, लय गोल्डन चान्स आहे.
होयला इकडंच बघते तुझ्याकडं.
अरे तुझ्या पुढे गेलं ना मला सांगत थरथर कापते.
जाऊ दे, काय ती काय तुला खाते काय एवढं अंग थरथर कापाय बेहायला?
जाऊ दे मग, ते दुसऱ्याला कोणाला तरी गटल आणि लग्न पण करन. हा मग बस तिच्या लेकरांना खेळवत, मामा चॉकलेट आणा, मामा कॅडबरी आणा, मामा सो आली, मामा सी आली करत, मामा चड्डी घाला करत.
लका तो लका तो दोस्त आहे का दुश्मन आहे का?
मग जा ना मग, दोस्त आहे म्हणून तर तुला म्हणतोय जा आम्ही.
जा केला का? अरे मग जा म्हणतोय तर जा की, कशाला म्हणतोय अंग थरथर कापतय बेहा वाटते. हा जा की मग, काय ते काय खाती काय, जा.
चल जातोच जातोच.
जा ना मग, उठ.
आलोच तुला आहे ना आज I love बोलतो बघ.
चल काय म्हणते बघू ती लवकर.
होय अरे त्याच्या आधी पूछतो.
प्रीती, आज गेला कॉलेजला?
अरे वेडे, आज रविवार आहे ना, सुट्टी ना आज कॉलेजला.
हा हो यार, मी विसरलो होतो. आईला हे राहुल आणि सूर्या मला बोल म्हणतात, मला तर लय भीती वाटते इकडे. माझं नुसतं अंग थरथर कापते हा. जाऊ दे, टाकतो डोळं झाकतो आणि टाकतो बोलून, जे होईल ते होईल, नाही तर मला राहुल आणि सूर्या लय मारतील. बोलतोच, जाऊ दे, होईल ते होईल. प्रीती, लय दिवसापासून तुला बोलायचा प्रयत्न करतो या, पण काय लय भ्या वाटतं या. आज ठरवलंय मी तुला बोलायचं म्हणजे बोलायचं. मला ना तू लय आवडते. इकडचं दुनिया तिकडे झाली ना, तुला ठरवलंय मी आज तुला बोलायचं म्हणजे बोलायचं आहे. प्रीती, मला तुला आवडते. I love you.
I love you too.
केस कुठे आहेत? ए, काय करतो ते?
Parlour मध्ये खपलं. अरे काय तू काय येडा फिडा झालाय काय?
फिरते कुठे?
अरे फिरते मागा हांडा घेऊन गेली, काय बरं होता तू?
अरे काय लाका,
अरे कसला सोन्यासारखा चान्स आलता आणि सगळा घालीला चान्स. ती मागाशीच हांडा भरून तिकडे घेऊन गेली ती घरी तिच्या.
हे
काय कसला चान्स, कसला येडपाट आहे रे तू. काय लागा सागऱ्या, कसला सोन्यासारखा चान्स आलता तुला, सोन्या भारी आलता चान्स, सगळा चान्स तू घालेला, सगळा प्रेमाचा राडाच करून टाकला बघ तू.
काय लाका रावल्या, अरे मला भीती वाटते या. मला डोळे दाखवून बोलावा आणि ते का गेले मला कळलंच नाही.
अरे कशाला डोळे दाखवून बोलायचं का, फाडाफाड बोलायचं डोळे उघडून.
काय आहे बना
अरे भीती वाटते बाबा.
तुला गेलेले माहित नाही ते. काय ला काय लय भर हांडा, चल आपलं सूर्य आण.
जाऊ दे, आणतो आपला हांडा.
काय करणार बाबा.